खून झालेला आहे आणि तोही त्या शेतकऱ्याच्या हातूनच घडलेला आहे. मी माझ्या स्वतः डोळ्यांनी पाहिलेला आहे.
प्रधानजी, अवंतीचा खून झाला असं कोण सांगेल?
बोला महाराज. होय
आणि हे आम्हाला पटणार नाही.
आवडा कोण गोवा मोठली किरण्या नेली म्हणून.
जी आमची असणारी महाराणी ती सोडून गेली, माझ्या अवंतिका ती सुद्धा मला सोडून जाणार हे शक्य नाही.
हा? किरण्या नेली म्हणून असं आवडीचा खून झाला. त्याच्यामुळेच नाव नाही, तिलाच व्हिडिओ पाठवतो.
असे दुःख माझ्या माथ्यावर देऊ नका प्रधानजी.
महाराज, तुम्ही त्या शेतकऱ्याच्या मुलाला उचलून घेऊन या, म्हणजेच तुम्हाला खरं काही ते समजेल.
म्हणजे शेतकऱ्याच्या मुलग्याला आम्ही या ठिकाणी घेऊन येतो आणि मग काय खरं आहे हेच पाहतो.
होय महाराज, होय,
ठीक आहे,
तेच त्याच्या तोंडातून वधवून घ्या म्हणजे झालं.
बरोबर. या शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याला आता आता घेऊन या जाऊ.
ठीक आहे महाराज, जशी आपली आज्ञा.
अरे त्याला खाली सोडा, हराम खोराला.
महाराज, ह्याच त्या हरामखोरांनी आपल्या अवंतिकेचा खून केलेला आहे.
असं बोलू नका, असं बोलू नका. आणि माझ्या कन्याचा खून असल्या मुलांकरला शेतकऱ्याचा हे शक्य होणार नाही.
महाराज, तो खोटं बोलत आहे.
म्हणजे खोटं बोलतोय.
होय
ठीक आहे दोरबळ, आता आता ह्याला ह्याला कळाभाव करा म्हणजे झालं. हरा ह्याला आता आता हे घे, हे जे चमडी चमडी सोडो आणि याला कड्यावर नेऊन फेकून द्या. माझ्या मुलीचा खून केला नाही. दोरबाळ मार याला.
बोल बोल, अजून एक, अजून एक, अजून एक.
आमच्या पाया पडायला सरम वाटत नाही, तुझी लायकी आहे का?
महाराज, तो खोटं बोलत आहे. त्याची चमडी चमडी सोडवा म्हणजे तो खरं बोलेल.
प्रधानजी, हे जे चमडी चमडी सोडवा तवाच माहित पडेल काय होणार ते.
मी खरोखर अवंतिकाशी प्रेम करत होतो राजा.
हराम खोरा, तू अवंतिकीचे प्रेम करतोस आणि धर्माचा घात तू केलास. हराम हराम,
दोन मिनिटं ऐका राजा.
तुझं काय आम्ही ऐकणार?
राजा, दोन मिनिटं ऐका.
काय हराम खोरा, तुझं काय ऐकणार? हराम खोरा, तुझ्या तुकडे तुकडे करून सोडून आता तुकडे.
त्या प्रधानजीने कपट
त्या प्रधानजीने कपट रचून आज
खोटं बोलतोय हे.
ए! वर खा.
राजा
म्हणजे आमच्या प्रधानजी,
आज मी काय केलं आहे?
राजा या खरं
ह्या प्रजाचं पालन करणार प्रधानजी, आणि त्यांनी कपट रचेल असं कुणी सांगल?
होय राजा, मी खोटं खरं बोलतो राजा. या प्रधानजीने कपट रचून डाकू संग्रामला पाठवून माझ्यावरती वार, माझ्यावरचा वार अवश्य.
ते मारते सत्या माय मारते बघ.
नाही महाराज, हा खोटं बोलतोय.
डाकू संग्राम कोण डाकू संग्राम आहे?
डाकू संग्राम हा प्रधानजीचा माणूस आहे राजा. त्याला विचारा, प्रधानजीने कपट
प्रधानजी,
नाही
रचून
हे खरं आहे की नाही?
नाही महाराज, हा खोटं बोलतोय.
वाजवू का?
शेतकऱ्याच्या मुला,
राजा, राजा तुम्हाला ख- राजा तुम्हाला खरं खोटं पाहिजे असेल तर त्याचा डाकू संग्रामला बोलवून घ्या.
तुला एक
आणि
दोरपाळ डाकू संग्राम कुठे असेल, वनात भटकत असेल, कुठे तरी असेल, त्याला आता आता इथे घेऊन या.
ए, तुझा. चल की आलं डाकू संग्राम जिल्हा आणायला सांगितलंय. कुठे भेटायचं, कुठल्या रानात गेलाय काय माहित आता.
मागच्या खोपीत असेल, मागच्या खोपीत.
कुठे? मागच्या खोपीत. तुला खूपच लय आठवायला लागल्या. काय हाय काय तुझं खोपीत? चला जाऊया.
याला याला मला बक्षीस भेटलं, याला फोडतोय बघ. जाम टाकते साले काढून त्याच्या.
ते भेटला का तुला तो डाकू? ते बा आलं बघ कसं जिंकलंय बघ, जिंकलंय शाप.
वाजवू का याला एक महाराज?
अरे बाबा,
दोरपाळ
आम्हाला एवढं तातडीने शोधण्याचं आणि पळण्याचं काय कारण आहे?
सत्यनारायणाची महापूजा जेवण आहे इकडे.
म्हणजे सत्यनारायणची महापूजा जेवण आहे तुमच्याकडे.
हे बघ.
तुम्हाला सत्यनारायणचा महापूजेचा प्रसाद पाहिजे. अरे कशासाठी मला शोधत होता?
महाराजांनी बोलवली.
हा, हात वर घेतला मारतो उडी.
म्हणे सत्यनारायणाची महापूजा
राजाला बोलवा पटकन.
बस.
कुठं आहे?
राजाला हकीकत सांग.
डाकू संग्रामने तुम्हाला आमच्या राजाने बोलवलेलं आहे.
म्हणजे म्हणजे हाच का डाकू संग्राम आहे?
ठीक आहे. होय
डाकू संग्राम आज या जगामध्ये काय घडलेलं आहे हे विपरीत आहे.
होय तेच ते डाकू संग्राम आणि ह्यांच्या हातूनच अवंतिकेचा खून झालेला आहे.
काय खाल्लेलं आहे ते आठवत नाही आम्हाला.
अवंतीचा खून यानेच केलाय.
आणि तुमच्या प्रधानजीने खोट- खोटं कपट करून आम्हा दोघांना ह्याला मारून मारून राज्याच्या बाहेर काढलं.
होय.
दोरपाळ
अरे राजा चंद्रसेन राजा
ही हकीकत तुम्हीच सांगा त्यांना.
हा शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि तो गरीब घराण्यातला मुलगा असताना तुझ्या मुलीशी प्रेम विवाह करत होता, परंतु तुझ्या त्या प्रधानजीनी
तो गरीब घराण्याचा आहे.
आता लढाई होते.
कपटी कारस्थान करून तुझ्या मुलीचा खून करायला लावला.
ते कुणी केला?
हे राज्य वैभव मिळण्यासाठी आणि त्याच्याशी ती कन्या शुभ विवाह करील असा त्यानं भास वाटला.
म्हणजे तुला लाज वाटली नाही त्या प्रधानजीचा ऐकून माझ्या मुलीचा खून केलास?
नाही राजे, मी काय सांगतो हे पूर्ण ऐका.
मी त्या शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या मुलीवर प्रेम करत होता आणि त्यांनी मला सांगितलं त्याचा खून चुकून माझ्या हातून तुमच्या मुलीवरती वार झाला.
म्हणजे त्या मुलाचा खून करण्यासाठी गेला होता आणि ती तलवार फसवून त्याने त्या मुलीवर माझ्या पडली.
होय. होय.
अरे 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 पापी, हे खराब केलं.
नाही राजा, माझ्या हातून तुमच्या कन्याचं पाप झालंच आहे. राजा मला क्षमाच हवी, राजा मला क्षमाच हवी.
अरे तुला कशी मी क्षमा करू सांग? डाकू संग्राम, अरे एवढा मोठा घात केला या जगामध्ये, माझं कुणी राहिलं नाही, मी कसा.
नाही राजा, हा माझ्या हातून न कळून चूक घडली आहे. राजा क्षमाच हवी आम्हाला तुमच्याकडून.
ठीक आहे दोरबळ, प्रधानजीला घेऊन या.
याचा पाय तोडून हात तोडू येतो.
नका तोडू.
राहू द्या तुम्ही.
महाराज, म्हणजे आमची कामगिरी तुम्हाला खरोखर समजलेली आहे.
डाकू संग्राम हा तुझा मित्र आहे की नाही बोल.
होय.
म्हणजे त्याने हकीकत सांगितली ती खरोखरच आहे.
होय, खरोखर आहे.
हा धन दिलेला
तुझी असणारी ती कन्या,
हे धन आणि गरीब ही असणारी प्रजा याचा राजा बनण्याचं तुझं प्लॅन होत.
अरे तुझी असणारी ती कन्या ती एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाशी तू विवाह करत होतास आणि आम्ही फक्त तुमची चाकरी करावी.
त्या मुलीचा बाप मी आहे, कुणाची लग्न करायचं काय करायचं तर मी ठरवणार. तू कोण?
अरे आम्ही काय चाकरी करावी काय मग?
अरे मग काय करायचं होतं तुला?
अरे हे राजवैभव त्या एका गरीब शेतकऱ्याला देणार तू आणि आम्ही त्या शेतकऱ्याची चाकरी करावी.
माझे राज वैभव हराम खोरा माझ्या मुलीचा
हो इथं
सर्व इथं या.
हो इथं.
ए तू झोलपा घे, ए चाबूक घे, चाबूक.
मला तिच्या आईला लढा.
डबल मारते ते.
अरे हात तोडला
हॅलो हॅलो हॅलो.
अरे हात तुटला का काय महाराजांचा?
तीन तीन तलवार एकदम.
पाहिलं तुम्ही?
मला कशासाठी वाचवलं?
कारण की हा प्रधानजी कपटी कारस्थान करून तुमचाही खून करून स्वतः राज्य कॅप्चर करणार होता, म्हणून आम्ही तुम्हाला वाचवलं राजा.
राजे पहिला तुमच्या प्रधानाचा विश्वास शेवटी तुमच्याशी विद्या त्यांना घेतलंच ना.
याचा विचार तुम्हीच करा. गादीवर कुणाला बसवायचं ते तुम्ही ठरवा.
डाकू संग्राम, तुला मी माफ करतो आणि असणारी प्रजा, असणारे सगळे वैभव त्या
ठीक आहे राजे.
तुम्हाला शेतकरी
शेतकऱ्याच्या मुलाशी त्या मुलाला देऊन टाकतो.
नाही नाही प्रधानजी, मला काही कोणाचे नको.
राजाचा वारीस
मी फक्त तुमच्या मुलीशी प्रेम करत होतो. मला तुमचं राज्य नको, मला काही नको प्रधानजी.
नाही नाही, माझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही
नाही प्रधानजी, जे आमच्याकडून पाप घडले ह्याच्याशी क्षमा व्हावी राजे.
हे राज्य आहे, हे
काही नको. हे राज्य तुझ्या जनतेला भार कर राजा,
ठीक आहे,
ठीक आहे.
आम्हाला काही नको यातलं.
आणि या मुलाला मी राज्य अभिषेक करतो. आमच्या दोघांनी हे राज्य सांभाळ एवढीच माझी इच्छा आहे.
ठीक आहे महाराज, तुम्ही म्हणत असेल तर आम्ही राजगादीवर बसायला तयार आहोत.
ठीक आहे राजा.
चला.
ठीक आहे. विठ्ठल.
हॅलो.